नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्क्रीनवरती पाहू शकताय, हे आपण ऊसामधील गवतांचा नाश करण्यासाठी म्हणजेच तणनाशक ऊसातील आणलेलं आहे. हे टू फोर डी आहे, एक लिटर टू फोर डी आणि हे एक किलो पुडा तमरचा आहे. तर याच्यातला आपल्याला एका बॅरेलसाठी अर्धा किलो तमर आणि हे आदमा कंपनीचं ड्युरेक्स पाहू शकताय, हे आपल्याला अर्धा किलो वापरायचं आहे आणि अर्धा किलो तमर आणि एक लिटर टू फोर डी वापरायचं आहे हे एका बॅरेलला. म्हणजेच आपल्याला वीस लिटरचा जर पंप असेल तर आपल्याला ह्याच्यात दहा पंप करायचे आहेत. सोळा लिटरचं असेल तर अकरा पंप करू शकतो आपण. आपण असं बादलीमध्ये करणार आहोत, कारण पाट पाण्यानं पाणी चालू आहे, बॅरेलचं उपलब्ध नसल्या कारणाने आपण याच्यामध्ये दहा लिटर पाणी घालून आपण हे औषध मिक्स करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला गवत पूर्ण भिजवून मारायचं आहे. यामध्ये क कितीही मोठं गवत असू द्या, आणि ड्युरेक्स म्हणजे ड्युरेक्स जे आदमा कंपनीचं आहे आणि याच्यात तमर जे आहे ते दोन्ही असं काम करते की शेताम शेतामध्ये शीप गवत जे असतो तो पूर्णपणे नायनाट होतो. शीप गवत म्हणा, हे असले कोणत्याही पद्धतीचे झाडपाला असू द्या, सर्व सर्व एकदम जळून धुराळा होऊन जातात. ह्याचं तिसऱ्या चौथ्या दिवशीच आपल्याला फरक जाणवते. तिसऱ्या चौथ्या दिवशी वाळायला पूर्ण निम्म्याच्या वर वाळलेलं आपल्याला दिसून येते. तर याच्या अगोदर आपण हे गवताला राऊंडअप मारलं होतं बंधाऱ्याच्या कडेने. तर याचा देखील रिझल्ट आपण चार दिवसामध्ये आपल्या चॅनलवर अपलोडच करणार आहोत. थोडंफार प्रमाणात पिवळं पडलेलं आहे, पाहू शकता शेंडे वगैरे असे पिवळे पडलेले आहेत गवताचे. हे मार्वेल जे आहे ते देखील पिवळं झालेलं आहे. तर हे चार दिवसानंतर वा पन्नास टक्के वाळेल, त्यावेळेस आपण याचा सविस्तर व्हिडिओ पाठवणार आहोत. तर अशा रीतीने गवत आपल्या ऊसामध्ये भरपूर आहे. तर याच्यासाठी आपण तमर टू फोर डी आणि ड्युरेक्स हे असे तीन घटक आणलेले आहेत फवारणीसाठी. तर याच्यामध्ये मी टू फोर डी बेंजी का बरं वापरलं नाही, तर याच्यामध्ये शीप गवत भरपूर प्रमाणात आहे आणि बी आले त्याला, आणि बेंजी वापरल्यामुळे शीप गवत पूर्णपणे जळत नाही, त्यासाठी आपण ड्युरेक्स वापरत आहोत. तर याचा चार दिवसानंतर रिझल्ट कसा राहील हे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवून देणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद.